जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. सहाव्या दशकातील नववा समास पाहत असताना काल आपण निरूपणाच्या शेवटी एका ओवीपर्यंत येऊन पोहोचलो. समर्थ म्हणाले, सद्वस्तूस लाभे सद्वस्तू, अव्याव्यस्तास अव्याव्यस्तू, पाहता प्रशस्तास प्रशस्तू विचार लाभे. ज्याला ज्या गोष्टीचं अनुसंधान असतं ती गोष्ट त्याला प्राप्त होते हे समर्थ सांगतायत. आता प्राप्त करून घ्यायची वस्तू ही काही प्रापंचिक वस्तू नाही, स्थूल वस्तू नाही, सद्वस्तू आहे, म्हणजेच आपलं स्वरूप आहे, आपला आत्मा आहे. ज्यांनी तो प्राप्त करून घेतला त्यांचा संग करणं यासाठी अत्यंत गरजेचं आहे. म्हणून त्याच्या अलीकडच्या ओवीत त्यांनी सत्संगाचं महात्म्यही सांगितलं. ते म्हणाले, रायाचे सान्निध्य होता सहजची लाभे श्रीमंतता. परमात्म स्वरूप हे ज्यांनी प्राप्त करून घेतलेलं आहे असे संत असतात आणि ते दृश्याच्या पलीकडे गेलेले असतात. जोपर्यंत आपला देहभाव आहे तोपर्यंत दृश्यरूपी भासामध्ये आपण आहोत. लहानपणी भातुकलीचा खेळ खरा वाटतो, मोठेपणी पण आपल्याला खरा वाटणारा हा प्रपंच भातुकलीच आहे. ज्या पद्धतीनं लहान मूल त्यामध्ये गुंतून पडतं, पण मोठ्या माणसाला कळतं की खोटा खेळ आहे, तसंच संतांना या सृष्टीचं, प्रपंचाचं, दृश्याचं मिथ्यत्व कळून आलेलं असतं. कारण मूळ वस्तू त्यांनी जाणलेली असते. मूळ वस्तू आहे भगवंत, आपलं आत्मस्वरूप. समर्थ आता पुढच्या ओव्यांमध्ये काय म्हणतायत पहा. कालपर्यंत आपण 21 ओव्या पाहिल्या, आता 22व्या ओवीपासून समर्थ काय म्हणतायत आपण पाहूया. म्हणून हे दृश्य जात अवघेची आहे अशाश्वत, परमात्मा अच्युत अनंत तो या दृश्या वेगळा. जे आपण निरूपणांमध्ये पाहत आलेलो आहे ते स्पष्टपणे समर्थांनी ओवीत मांडलं. तो परमात्मा, ते आत्मस्वरूप, तो खरा देव, ती सद्वस्तू दृश्याहून वेगळी आहे. दृश्यामध्ये शोधून तिचा शोध लागणार नाही. म्हणूनच सत्संगतीची आवश्यकता आहे, म्हणूनच त्याच्या विचाराची आवश्यकता आहे. सद्वस्तूचा जर विचार केला म्हणजेच त्याला प्राप्त करण्याची इच्छा धरली तरच ती प्राप्त होऊ शकेल. कालांतरानं साधनेमध्ये इच्छाच लोप पावते आणि आत्मा आत्म्याला जाणतो. असा सगळा साधनेचा खेळ आहे.
कसा आहे आत्मा? दृश्या वेगळा दृश्या अंतरी, सर्वात्मा तो सचराचरी, विचार पाहता अंतरी निश्चये बाणे. दृश्याहून वेगळा निश्चित आहे, पण दृश्याचा पसारा त्याच्या अधिष्ठानावरतीच आहे, त्यामुळे तो चराचरात भरून देखील आहे. आपण जर अंतर्मुख होऊन पाहिलं, स्वतःच्याच आत स्वतः शिरलो तर याची प्रचिती येते आणि प्रचितीचं रूपांतर निश्चयामध्ये होतं. ज्ञान हे कायम निश्चयात्मकच आहे. अनुभव ही गोष्ट द्वैतातील आहे. जोपर्यंत आपल्याला अनुभव येतो तोपर्यंत आपण द्वैतामध्ये असतो. हा विषय आपण परवाच्या निरूपणात पाहिला. आत्म्याचा वेगळेपणानं अनुभव घेता येत नाही, म्हणून आत्म्याचा निश्चयच बाणावा लागतो. निश्चय बांधणं म्हणजे तरी नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर आज आपल्याजवळ देहबुद्धीचा निश्चय आहे. मी देह आहे, मी देह आहे असा काही जप आपण करत नाही, कुठे लिहूनही ठेवत नाही. तरीही आपल्या चित्तवृत्तींमध्ये खोलवर असं रुजलेलं आहे की आपलं शरीर म्हणजेच मी आहे. हे शरीर मेलं म्हणजे मी मरणार, हे शरीर आजारी म्हणजे मी आजारी, हे शरीर सुखी म्हणजे मी सुखी, हे शरीर दुःखी म्हणजे मी दुःखी. हे आपले जणू निश्चयच आहेत. महात्म्याचे, साधूचे, संतांचे निश्चय याच्या उलट असतात. अहम आत्मा हा निश्चय त्याच्या ठिकाणी असतो. तो निश्चयच समर्थ आपल्याला शिकवतायत, कारण हे आत्मरूप दृश्याच्या पलीकडे आहे म्हणून अनुभवाला येणार नाही. निश्चयानेच हे बघता येईल की आपण आत्मा आहोत. कृष्णाचा अनुभव घ्यायला गेलो तर कृष्ण दिसेल, पण कृष्ण आणि आपण वेगळेच राहू. रामाचा अनुभव घ्यायला गेलो तर राम दिसेल, पण राम आणि आपण वेगळेच राहू. संतांनी, महात्म्यांनी हे वेगळेपण स्वीकारलं, पण ज्ञान झाल्यानंतर स्वीकारलं. तुकाराम महाराज म्हणतात, मी जर वेगळेपणानं भक्ती केलीच नाही तर भक्ती सुख मिळणार नाही. त्यामुळे पुन्हा जन्म दे, पण जन्म हरिदासाच्या घरामध्ये दे. जन्म तुझी सेवा करण्याकरिता दे, तुझं नाम गाण्याकरिता दे. हे संतांचं मागणं खूप उंचीवरून आहे. ज्ञान झाल्यानंतरचं हे मागणं आहे. पण आधी त्यांनी ज्ञान संपादन करून घेतलेलं आहे, सायुज्यता प्राप्त करून घेतलेली आहे.
जोपर्यंत अनुभव आहे तोपर्यंत भ्रमामध्येच फिरणं राहतं. कुणी कुठला अनुभव घेतला याचं ज्ञानच साधकाला मुळात असत नाही. त्यामुळं परमात्म्याच्या खऱ्या अनुभूतीसाठी स्वतःला पूर्णपणे विसरावं लागतं. जोपर्यंत किंचितही आपण म्हणून आहोत, आपण म्हणजे देहबुद्धीने, तोपर्यंत सद्वस्तू लांबच आहे. दृश्या वेगळी असलेली सद्वस्तू ओळखली तर दृश्या अंतरी असलेली सद्वस्तू कळून येईल. जोपर्यंत दृश्या वेगळी ती कळणार नाही तोपर्यंत दृश्यामध्ये तीच व्यापून आहे तेही कळणार नाही. तसं पाहिलं तर भगवंत सर्वत्र आहे. माझ्यात, तुमच्यात, प्राणीमात्रात, इतकंच काय जडवस्तूंमध्ये सुद्धा आहे. पूर्ण ब्रह्मांडामध्ये सर्वत्र आहे. सर्वात्मा तो सचराचरी. पण आपल्याला ती प्रचिती का नाही? त्याचं कारण दृश्या वेगळा असलेला तो आपण जाणलेला नाही. मग आपण का जाणला नाही? कारण आपण दृश्यामध्ये अडकलो म्हणून. आणि दृश्यात का अडकलो? तर देहभाव आहे म्हणून. म्हणून संतांची संगती करावी, कारण संतांना देहभाव नाही. म्हणून त्यांना शरण गेलं की त्यांच्या गाडीत आपण बसलो, मग त्यांच्या गाडीचा वेग आपल्याला प्राप्त झाला. ते गुरुपदिष्ट साधना देणार आणि ती साधना केली की आपलं काम झालं. म्हणून रायाचे सान्निध्य लाभले की श्रीमंतता मिळते, त्याप्रमाणे सत्संग धरावा हे समर्थांनी आधीच सांगून ठेवलं. ते जर घडलं, गुरुपदिष्ट साधना जर घडली तर दृश्यावेगळा असलेलं आत्मस्वरूप कळून येईल. ते कळून आलं तर त्याचा निश्चय बाणेल आणि निश्चय बाणला तर दृश्याअंतरी तोच सर्वात्मा सचराचरामध्ये भरून आहे हेही अनुभवाला येईल. शाब्दिकतेनं हे अनुभवाला येणार नाही, वाचून ऐकून हे अनुभवाला येणार नाही. नायमात्मा प्रवचनेन लभ्या. प्रवचन करून, प्रवचन ऐकून, पूजा करून, साधना करून आत्मा कळणार नाही. कशानंच आत्मा कळणार नाही. आत्मा स्वसंवेद्य असल्यामुळं आत्म्यालाच आत्मा कळेल. साधनेनं, वाचनानं, मननानं, चिंतनानं आपण आपल्याच आत्मप्रचितीसाठी योग्य बनत जाऊ. हे घडत गेलं की कालांतरानं सत्संगती, संतांकडून उपदेश, मार्गदर्शन, साधना आणि मग गुरुकृपेनं आत्मप्रचिती असाच प्रवास आहे. आत्मतत्व, सद्वस्तू, ब्रह्मतत्व, परब्रह्म, खरा देव हे सर्व जे आपण म्हणतो ते एकाच आत्म्याला, एकाच परमात्म्याला उद्देशून म्हणतो आणि तो दृश्याच्या पलीकडे आहे.
जोपर्यंत आपण या पंचपंचीकृत देहामध्ये आहोत तोपर्यंत आपण दृश्यामध्ये राहणारच. म्हणजे याचा अर्थ आपली जाणीव बदलणं गरजेचं आहे. असं पहा, मुलगी तीच असते लग्नाच्या आधी आणि लग्नानंतरही. तिचं काही शरीर बदलत नाही, पण तिची जाणीव बदलते. आदल्या दिवशी ती नवरी नसते, पण लग्न झाल्यानंतर मात्र ती कोणाची तरी बायको असते. जाणीवेतच बदल झाला. तसंच आपण देह आहोत, आपण देह आहोत याच्या अनुसंधानामुळं देहबुद्धी चिकटलेली आहे. मी आत्मा याच्या अनुसंधानानं ती आत्मबुद्धीमध्ये परावर्तित होईल. ती परावर्तित झाली की त्याचा निश्चय बाणता येईल. आत्मा व्हायला आत्मा ही कोणती स्थूल वस्तू नसल्यामुळं प्रक्रियेने केवळ आत्मा होताच येणार नाही, प्रक्रियेने निश्चयामध्ये शिरता येईल. म्हणून समर्थ म्हणतायत की दृश्या वेगळा दृश्यांतरी असा आत्मा आहे. सर्वात्मा तो सचराचरी, विचार पाहता अंतरी निश्चये बाणे. सद्गुरुपदिष्ट साधनेनं या निश्चयाकडेच साधकाची वाटचाल होते. बाह्यदृष्टीला तो इतरांप्रमाणेच दिसेल, कारण बाह्य बदल झालेलाच नाही. पण अंतरात तो हे जाणून असेल की मी देह नाही, मी सच्चिदानंद स्वरूप परब्रह्म आहे. म्हणूनच सगुणोपासनेचं महत्त्व समर्थांनी आधी सांगितलं, कारण देह कुठेही जात नाही, आपल्याबरोबरच राहतो जोपर्यंत मरण नाही तोपर्यंत. तर मग आत्मा सर्वत्र आहे या तत्त्वज्ञानानं उपासना बाजूला टाकता येत नाही. जोपर्यंत देह आहे तोपर्यंत उपासनेत राहावं, सगुण भजन करावं, कारण त्यानंच चित्तशुद्धी होते आणि चित्तशुद्ध झाले तरच सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये नियमाने नित्याने राहता येते. तिथे राहिले की देह मी नाही हे पटून येते आणि मग देह मी नाही आणि आपलं अस्तित्व तर आहे अशी अवस्था आल्यानंतर निश्चयानं हे कळून येतं की आपण देहापलीकडील आत्मतत्व आहोत. जसं आपल्याकडे रात्र झाली तर सूर्य गेला असा अर्थ होत नाही, कुठेतरी दुसरीकडे दिवस आहे याचा अर्थ सूर्य आहे. तसंच आपण राहतो पण देहबुद्धी नष्ट होते. मग आपलं हे अस्तित्व काय आहे? तर ते शुद्ध अस्तित्व हेच आत्म्याचं स्वरूप आहे, हे साधकाच्या प्रचितीला येतं. मग मी देह हा निश्चय पालटून मी आत्मा या निश्चयामध्ये तो स्थिर होतो. समर्थांच्या भाषेत त्याचा निश्चय बाणतो. याच्यासाठी कोणत्याही गोष्टीचा त्याग करण्याची गरज नाही. संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सांडिता जनामध्ये सार्थकता विचारेची होये.
टाकणार म्हणजे आपण काय टाकणार? घर, दार, पैसा, अडका, नोकरी हे टाकणार की आणखी काय टाकणार? काहीही आपण टाकलं तरी आपला देह आपण टाकू शकत नाही. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, प्रपंचाला कंटाळून संन्यास घेतला, मग संन्यास घेतल्यानंतर मठ बांधला आणि मग मठाची चिंता करू लागला. मग प्रपंचानं काय वाईट केलं होतं? संन्यास हा वृत्तीचा आहे, मनाचा आहे, अंतरातील ती गोष्ट आहे. माऊली अतिशय सुंदरपणे संन्यासाची व्याख्या करतात. मी माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. कुठंही जाण्याची, काहीही सोडण्याची गरज नाही. आपली आसक्ती आपल्या आड येते. आपली मुलं बाळं, आपली बायको, आपला नवरा, आपलं घर, आपला पैसा, अडका, आपले आप्तेष्ट हे परमार्थाच्या आड येत नाहीत. ते माझे आहेत ही आपली माझेपणाची भावना परमार्थाच्या आड येते. gondavalekar maharaj म्हणतात, मी कुणी नाही, सर्व राम आहे आणि हे सर्व रामाचे आहे, अशा भावनेत आनंदात राहा. किती सुंदर सांगितलं पहा महाराजांनी. आपलं घरदार, बायको, मुलं, पैसा, अडकाच काय, आपण स्वतःही भगवंताचे आहोत या जाणीवेत जर आपण गेलो तर कोणत्याच गोष्टीचा त्याग करण्याची गरज नाही. आणि जर आपण त्याग केला तर तो बाह्यतःच त्याग होईल, अंतरातून होणार नाही. अंतरातून त्याग करणं जड जातं, कारण आपलं मन, आपलं चित्त, आपली बुद्धी, आपला अहंकार आडवा येतो आणि हे सर्व सूक्ष्म आहे. दृश्य वस्तू आड येत असती तर तिला सहजपणे बाजूला करता आलं असतं, पण मन अदृश्य आहे, अहंकार अदृश्य आहे, त्याला बाजूला कसं करणार? भगवंताचं नाम, ध्यान, सद्गुरुपदिष्ट साधना हा एकमेव उपाय आहे या गोष्टी बाजूला करायला. मग हे करण्यासाठी बाह्यत्यागाची काय आवश्यकता आहे? घर सोडून आपण हिमालयात कोणत्या तरी गुहेत जाऊन जरी बसलो तरी आपलं मन, चित्त, बुद्धी, अहंकार तिथेही असणारच. तर मग त्यांनाच मुळातून काढून टाकायचा उपाय करू नये का? तो जो उपाय करतो त्याची सार्थकता तिथेच आहे हे समर्थ सुचवत आहेत. जनामध्ये सार्थकता विचारेची होये असं ते म्हणतात. हे जन म्हणजे बाहेरचं जग नव्हे, आपल्या विकारांमध्येच राहून आपली सार्थकता आपल्याला करून घेता येते. विकार कशा पद्धतीनं वापरायचे हे कळलं की सार्थकता झालीच म्हणून समजा.
देह, मन, बुद्धी या गोष्टी साधनं आहेत, ते म्हणजे मी नाही हे सद्गुरूंच्या पाशी गेल्यानंतर कळतं. जसं बटाटा कापण्यासाठी आपण सुरी वापरतो, तसंच मन आणि बुद्धी ही परमात्म्यानं दिलेली साधनं आहेत ज्यांना आपण आपलं आयुष्य जगतो. सुरीला आपण मी समजत नाही, तर मग मनाला, बुद्धीला, या देहाला आपण मी का समजतो? हा आपला भ्रम सद्गुरुपदिष्ट साधनेनं दूर होतो. आपण या साधनांच्या मागे असलेलो सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहोत हे कळण्यासाठी साधन मार्गानं जावं लागतं. म्हणूनच जनामध्ये राहूनच सार्थकता आहे. म्हणजे आपला देह, त्यातलं मन, बुद्धी, चित्त, अहंकार या सर्व साधनांचा वापर करूनच आपण परमात्मा प्राप्तीसाठी योग्य होऊ शकतो. अशावेळी देह भजनामध्ये, सगुण उपासनेमध्ये, साधनेमध्ये लावावा, मन भगवत चिंतनामध्ये लावावं, वृत्ती भगवदाकार करावी, चित्तामध्ये आत्म्याचं चिंतन ठेवावं आणि बुद्धी सूक्ष्म करून, अग्र करून आत्मस्वरूपाच्या ठिकाणी ठेवावी. यात त्याग कोणता आला? असलेल्याच साधनांचा वापर आला. म्हणून जनामध्ये सार्थकता विचारेची होये. हे प्रचितीचे बोलणे, विवेके प्रचित पाहणे, प्रचित पाहे ते शहाणे, अन्यथा नव्हे, असंही समर्थ पुढे म्हणतात. स्पष्टपणे ते सांगतायत की हे माझं बोलणं प्रचितीचं आहे. स्वतः मी गुरुपदिष्ट साधना करून आहे त्या परिस्थितीमध्ये भगवत प्राप्ती करून घेतलेली आहे. म्हणून ते म्हणतात विवेके प्रचित पाहणे. तुमचा तुम्ही सारासार विवेक करा आणि याची प्रचिती तुमची तुम्ही घ्या, दुसऱ्याच्या प्रचितीवर अवलंबून राहू नका. असं पहा, ज्याचा त्याचा देव असतो. मला कृष्ण परमात्म्याबद्दल जे प्रेम वाटतं ते माझ्या शेजारच्याला कळणार नाही. एखाद्याला पांडुरंगाबद्दल जे प्रेम वाटतं ते आणि कोणाला कळणार नाही. ज्याचा तो त्याच्या त्याच्या भावाला जाणून असतो, भक्तीला जाणून असतो. तर विवेकसुद्धा ज्याचा त्यानंच करायचा आहे. समर्थ म्हणतायत, हा तुमचा तुम्ही विवेक करा आणि तुमची तुम्ही अनुभूती घ्या, तरच तुम्ही शहाणे ठराल. जर दुसऱ्याच्या प्रचितीप्रमाणे तुम्ही पावलं टाकायला लागला तर तुमची फसगत होणार. समर्थ म्हणतायत, आपला आपण विवेक करून आपली आपण प्रचिती घ्या. सप्रचित आणि अनुमान, उधार आणि रोकडे धन, मानसपूजा प्रत्यक्ष दर्शन यास महदांतर.
अनुभव वेगळा आणि अनुमान वेगळं, दोघांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आत्मस्वरूपाविषयी, भगवंताविषयी, विकारांना बाजूला करण्याविषयी, मनाचं उन्मन करण्याविषयी अनुमान करणं वेगळं, अंदाज बांधणं वेगळं आणि प्रत्यक्ष उन्मनीचा अनुभव येणं वेगळं. उधारीचा पैसा तो उधारीचा पैसा आणि प्रत्यक्ष रोकड ती प्रत्यक्ष रोकड. मानसपूजेतील कल्पना शेवटी कल्पनाच आणि प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन ही प्रत्यक्षता वेगळीच. दोघांमध्ये जमीन आसमानाचा फरक. तसंच प्रचिती आणि अनुमान या बाबतीत आहे. समर्थ सांगतायत की केवळ अनुमानाच्या मार्गानं जाऊ नका, प्रत्यक्ष प्रचिती घ्या. त्यासाठी स्वतः विवेक करा, स्वतः संतांना शरण जा, उपासना घ्या, ती निष्ठेनं करा आणि आपण आपल्या मनाला बाजूला करून आपणच आपल्या स्वरूपाला प्राप्त व्हा. समर्थ पुढे म्हणतायत, भगवंताच्या प्रचितीमध्ये उधारीचा अनुभव नाही, रोकड्याचा अनुभव आहे. म्हणजे काय, तर ज्या क्षणी आपला खोटा मी जातो त्याच क्षणी खरा मी तिथेच प्रगट होतो. कालांतरानं ही गोष्ट घडून येत नाही. बी पहा, आपण बी रुजवलं की कालांतरानं वृक्ष होतो, तसं इथे नाही. ज्या क्षणी देहबुद्धी जाते त्याच क्षणी आत्मप्रचिती येते. ज्या क्षणी आपण दिवा लावतो त्याच क्षणी अंधार जातो, तशातला हा प्रकार आहे. पुढे जन्मांतरी होणार हा तो अवघाच उधार, तैसा नव्हे सारा सार तत्काळ लाभे. आता अहंकार गेला आहे तर कधीतरी आत्मदर्शन होईल असं परमार्थात नाही. ज्या क्षणी देहभाव गेला त्याच क्षणी आत्मप्रचिती आहे. अजून अंधार कसा आहे? सूर्य तर उगवून 1-2 तास होऊन गेले असं संभवतं का? ज्या क्षणी सूर्योदय झाला त्या क्षणी अंधार उरलाच नाही. तसं आत्मप्रचितीच्या बाबतीत आहे. तत्काळ प्रचिती, वेळ नाही, उधारीचा व्यवहार नाही. तत्काळची लाभ होतो, प्राणी संसारी सुटतो, संशय अवघाची तुटतो जन्ममरणाचा, असं सांगून समर्थ हा विषय पुढे नेतात. तो सर्व भाग आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.